मंडळी, पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती गोळीबार केला. त्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलली. त्यानुसार पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करण्यात आला. शिवाय 48 तासांच्या आत त्यांना देश सोडण्यास सांगण्यात आलं. या निर्णयानंतर 537 पाकिस्तानी नागरिकांनी वाघा अटारी सीमेवरून भारत देश सोडलाही आहे. पण पुन्हा एकदा सीमा हैदर हिचं नाव चर्चेत आलंय. सीमा हैदर हीच आहे जी पबजी या सोशल मीडियावरती उत्तर प्रदेशच्या सचिन मीना नावाच्या एका तरुणासोबत तिचे प्रेमसंबंध जुळले. पाकिस्तानातून दुबई, नेपाळ मार्गे भारतात आली. त्यानंतर प्रियकर सचिन मीनाशी लग्न केलं. नंतर ती सीमा सचिन मीना बनली. सध्या दोघे व त्यांची मुले ग्रेटर नोएडामध्ये राहत आहे. पाकिस्तानी नागरिकांनी देश सोडावा असा आदेश केंद्र सरकारनं दिलेला होता. त्यानुसार 29 एप्रिलच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंतची जी डेडलाईन होती ती संपलेली आहे. अनेक पाकिस्तानी नागरिकांनी भारत देश सोडलेला आहे, पण सीमा हैदर भारत देश सोडायला तयार नाही. मग सीमा हैदरचं आता नेमकं काय होणार, तिच्यावरती कारवाई होणार आहे का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मी पाकिस्तानची मुलगी होती, पण आता मी भारताची सून आहे. मला पाकिस्तानला जायचे नाही, म्हणून मला इथे राहण्याची परवानगी दिली पाहिजे. मी सचिनच्या संरक्षणाखाली आहे आणि त्याची अनामत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानी लोकांना त्यांच्या देशात परत पाठवले जात आहे. मला जबरदस्तीने पाकिस्तानला पाठवलं तर मी बस किंवा ट्रेनमधून उडी मारेल. 2 वर्षापासून भारतात राहणाऱ्या सीमा हैदरनं इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर केला आणि स्वतःसाठी सवलती मागितल्या. काहींचं असं सुद्धा म्हणणं आहे की जर सीमा हैदरला पाकिस्तानला पाठवलं तर तिच्या जीवाला मोठा धोका आहे. पण मंडळी, सीमा हैदरला भारत सरकारही सध्याच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये पाठवू शकत नाही. सोबतच तिच्यावर तुर्तास कोणत्याही प्रकारची केंद्र सरकार कारवाई सुद्धा करू शकणार नाही. याची काही कारणे आहेत. भारत सरकारनं लीगल व्हिसा घेऊन आलेल्या सर्वांना परत पाठवण्याचा निर्णय घेतलाय, पण सीमाकडे तर व्हिसाच नाहीये. तिच्याकडे लीगल व्हिसा नाहीये, त्यामुळे ती या नियमातच बसत नाही. कारण तिच्याकडे ना शॉर्ट टर्म व्हिसा आहे ना लॉंग टर्म व्हिसा आहे. सीमा हैदर 2023मध्ये जेव्हा ती भारतामध्ये अनधिकृतरित्या भारतामध्ये दाखल झाली तेव्हा नोईडा पोलिसांनी तिला अटक केलेली होती. तिची विचारपूसही केलेली होती. ATSनं देखील तिची कसून चौकशी केलेली होती. हे सगळं प्रकरण इंटेलिजन्स ब्युरो, गृह मंत्रालय यांच्यापर्यंत देखील पोहोचलेलं होतं. त्यानंतर ती तुरुंगात होती. तिचा प्रियकर सचिन मीना जो भारतीय आहे तो सुद्धा तुरुंगात होता. त्या काळात सीमा हैदरच्या पाकिस्तानमधल्या संबंधांची कसून चौकशी करण्यात आलेली होती. तिची मुलं, तिचा पती ही सगळी माहिती घेण्यात आली. तिचं बॅकग्राऊंड चेक करण्यात आलं. आता सीमा हैदर ही काही एकटी भारतात आलेली नव्हती, तर ती आपल्यासोबत छोटी छोटी 4 लहान मुलं सुद्धा घेऊन भारतामध्ये आलेली होती. त्यामुळे कोर्टानं तिला जामीन दिला. आता जामीन मिळाल्यावरती सीमा हैदर सचिन मीनाच्या ग्रेटर नोएडामधल्या घरी राहायला गेली. पहिलं काम सीमानं केलं, तिनं स्वतःचा धर्म बदलला. सीमा हैदर हे तिचं पाकिस्तानमधलं नाव होतं, कारण तिचा पती होता गुलाम हैदर. आता तिनं सचिन मीनासोबत लग्न केलं, त्यामुळं आता ती सीमा सचिन मीना बनली. हिंदू पद्धतीनं त्यांचं लग्न पार पडलं, सगळे विधी पार पडले आणि 1.5 महिन्यापूर्वी सीमा हैदरनं एका बाळाला देखील जन्म दिलाय.
4 मुलं ती पाकिस्तानमधून घेऊन आलेली होती. 5व्या मुलाला तिने भारतामध्ये जन्म दिलाय, त्यामुळे हे 5वं मूल भारतीय नागरिक ठरतं. मग 1.5 महिन्याच्या बाळाला त्याच्या आईपासून तुम्ही वेगळं कसं करणार, हाही प्रश्न आहे. ATSनं सीमा हैदरची कसून चौकशी केलेली होती. तो सगळा रिपोर्ट त्यांनी होम मिनिस्ट्रीला दिलेला होता, पण अजूनही त्यावरती होम मिनिस्ट्रीचं कोणतंही उत्तर आलेलं नाही. त्यावरती त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. जोपर्यंत फायनल रिपोर्ट येत नाही तोपर्यंत सीमाला पाकिस्तानला पाठवू शकत नाही. सीमाचं लग्न झालं त्यानंतर वकिलांच्या मार्फत तिनं राष्ट्रपती भवनाकडे एक अर्ज दिलेला होता की मला भारताचे नागरिकत्व देण्यात यावं, कारण मी भारतीयासोबत लग्न केलेलं आहे, मला इथं मूल झालंय, नियमानं ते मूलसुद्धा भारतीय आहे, एक आई आपल्या बाळाला सोडून कशी जाणार वगैरे वगैरे तिनं बरंच काही त्या अर्जामध्ये लिहिलेलं आहे आणि आपल्याला भारतामध्ये नागरिकत्व द्यावं अशी मागणी तिने त्या अर्जासोबत केलेली आहे. आता या अर्जावर देखील राष्ट्रपती भवनाकडून कुठलंही उत्तर आलेलं नाही. नियम असा आहे की राष्ट्रपती यावरती निर्णय घेऊ शकत नाही. हा अर्ज राष्ट्रपती भवन गृह मंत्रालयाकडे पाठवणार, म्हणजे अमित शहा यांच्याकडे जे मंत्रालय आहे त्यांच्याकडे तो अर्ज पाठवला जाईल. होम मिनिस्ट्री यावरती चर्चा करणार, कॅबिनेटमध्ये सुद्धा या सगळ्या प्रकरणावरती चर्चा होईल आणि होम मिनिस्ट्री त्यावरती आपला अंतिम रिपोर्ट देईल की सीमाला भारतीय नागरिकत्व दिलं जावं की दिलं जाऊ नये. त्यावरती तो रिपोर्ट राष्ट्रपतींकडे येईल आणि त्यानुसारच राष्ट्रपती निर्णय घेतील. पण अजूनही हा अर्ज राष्ट्रपती भवनामध्येच आहे, त्यावरती कोणताही निर्णय झालेला नाही. सीमानं भारतात आल्यावरती हिंदू धर्माचे सर्व विधी पार करत त्या ठिकाणी सचिन मीनासोबत लग्न केलं. आता तर नियम असा सुद्धा आहे की जर एखाद्या पाकिस्तानी महिला ही जर एखाद्या भारतीय पुरुषासोबत लग्न करत असेल तर आपण काही गोष्टीमध्ये सूट देतो. जे नियम आहेत त्यामध्ये थोडीशी शिथिलता आणता येते. जर तिला नागरिकत्व जरी मिळालं नाही तर लॉंग टर्म व्हिसा जो 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्षाचा सुद्धा असू शकतो, गरजेनुसार तो वाढवला सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे या नियमात देखील सीमा हैदर बसते. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये सीमा हैदरला भारतामधून काढणे शक्य नाही. सीमा पाकिस्तानमधून भारतात आली ते प्रकरण सध्या कोर्टामध्ये आहे, ती जामिनावरती बाहेर आलेली आहे. जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत सीमा हैदरला पाकिस्तानला भारत सरकार पाठवू शकत नाही. म्हणजे सरकारने जो नियम पहलगाम हल्ल्यानंतर लावलेला आहे त्या नियमामध्ये सुद्धा seema haider ही बसत नाही, कारण हे सगळं प्रकरण सध्या कोर्टामध्ये आहे. पहलगाम हल्ल्यानंतर बनवलेल्या पाकिस्तानच्या यादीत सीमाचं नावही नाही असा दावा सीमाचे वकील AP Singh यांनी केला आहे. तसेच मंडळी, केंद्र सरकार दीर्घकालीन व्हिसावर राहणाऱ्या लोकांच्या याद्या लवकरच तयार करणार आहे आणि इथे कोण राहणार आणि कोण परत जाणार याचा निर्णय घेतला जाईल असंही सांगण्यात येत आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणावरून सीमा हैदरला भारतात राहण्याचा अधिकार सरकारनं द्यावा का, आपल्याला काय वाटतं? तसेच हा व्हिडिओ विषयी तुमची प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असाच नवीन विषय पाहण्यासाठी vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.